काळजी आपण घ्यायची ती लहान लहान मुलं जी आहेत ती बॅरिकेडच्या मागे पाठवा गाड्या सुटल्या गाड्या सुटलेल्या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढा चालवली अलीकडं बकाचूर आणि मेहबूब पलीकड रुबाब आहे दोन गाड्यांच्या मध्ये लढा चालव सुंदर गाड्या पादात पड्या रुबाब अलीकडे बकाचूर लढात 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 झाली डोळ्याचं पारन फेटारी लढात झाली पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या डोळ्याचा पारणा पेडणारी खरोखर या ठिकाणी लढत झाली पंच निकाल द्या पंच गाड्या क्रमांक एक चा निकाल निकाल आणि निकाल मध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून पाळली गाडी प्रसन्न साहेब प्रसंग धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली वजीला पळाला नाथसाहेब रसंद धुमा धुमास सुजगावकरांचा बकासूर आणि डावीला पळाला दीपक शेठ बनकर विरकरवाडीकरांचा मेहबूब सुंदर गाडी आणि बबलू चाचण्या गाडी सेमी साडी पात्र